संतोष देशमुख प्रकरण सध्या महाराष्ट्रभर गाजतंय. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच देशमुख यांचं अपहरण करून हत्यारांनी त्यांचा खून केला आणि त्यानंतर तिथून पलायन केलं. मात्र हे गेले कुठं, कसे गेले हे अद्याप कळू शकलं नव्हतं. मात्र याचा CCTV footage सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. संतोष देशमुख यांचं अपहरण करून हत्या केल्यानंतर या हत्यारांनी थेट काळ्या स्कॉर्पिओमधून धाराशिवमधलं वाशी गाठलं. या वाशीतील हा CCTV footage सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होताना पाहायला मिळतोय आणि याच वाशीमधून त्यांनी अनेक ठिकाणं बदलले. यामध्ये पोलिसांना गुंगारा द्यायला त्यांना यश मिळालं. मात्र अखेर यातील हे आरोपी जेरबंद झाले. मात्र अजून एक आरोपी फरार असल्याने अजून पोलिसांच्या समोर हा पेच कायम आहे. सगळे आरोपी जरी जेरबंद असले तरी एक आरोपी अजूनही फरार आहे. यामुळंच आता बीड जिल्ह्यातील राजकारण हे वाढत चालल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र पाहूयात हा नेमका CCTV कुठला आहे आणि ह्या कशा पद्धतीने हे आरोपी पलायन करताना पाहायला मिळत आहेत.